नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस निवड यादी व प्रतीक्षा यादी तेवीस जिल्ह्यांची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेऊ शकता आणि त्यासोबतच तलाठी भरती निकाल व प्रतीक्षा यादी पाहण्यासाठी जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरही देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर सर्व जिल्ह्यांची तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीसची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी चेक करू शकता. अशा पद्धतीचं हे तेवीस जिल्हे जे आहेत त्यांचं निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे आणि नेमकं या परिपत्रकामध्ये काय म्हटलंय ते पहा. विषयात नमूद केलेनुसार महाराष्ट्र राज्यातील महसूल विभागातील तलाठी गट क संवर्गाचे सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस मधील गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा पुढील टप्पा हा निवड याद्या व प्रतीक्षा याद्या तयार करण्याचा आहे. सोबत पेसा क्षेत्र नसलेल्या तेवीस जिल्ह्यातील तलाठी पदासाठी शिफारस केलेल्या उमेदवारांच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक चार पाच दोन हजार बावीस प्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात नियुक्त करावयाच्या उमेदवारांची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी ही संबंधित जिल्ह्याच्या निवड समितीने तयार केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे जी रीट याचिका आहे मित्रांनो पेसा संवर्गातील पदांसाठीची, ती त्या अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक petition for special leave to appeal number मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असलेल्या तेरा जिल्ह्यांची निवड यादी तयार करण्याचे काम संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा निवड समित्यांमार्फत सामान्य प्रशासन विभागाचे पुढील निर्देशानंतर करण्यात येईल. त्यामुळे निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत. तर बघा मित्रांनो, हे जे पेसा संवर्गातील निर्णयामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी रिट याचिका दाखल झालेली आहे त्या निर्णयामुळे तेरा जिल्ह्यांचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि उर्वरित तेवीस जिल्ह्यांचा जो निकाल आहे तो ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर आता मित्रांनो, तुम्हाला हा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी कशा प्रकारे पाहायची आहे त्याची माहिती मी तुम्हाला देतो. तर ऑफिशियल वेबसाईट आहे Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर इम्पॉर्टंट लिंक्स या टॅबमध्ये तुम्हाला निवड यादी व प्रतीक्षा यादीबाबत प्रसिद्धीपत्रक आणि त्याखाली निवड यादी व प्रतीक्षा यादी अशा पद्धतीने या ठिकाणी दिसेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे सर्व जिल्हा निहाय निवड यादी व प्रतीक्षा यादी अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी आल्यानंतर जसं की मित्रांनो आता तुम्ही कोणताही एक जिल्हा या ठिकाणी ओपन करू शकता आणि क्लिक केल्यानंतर तुमची जी ज्या जिल्ह्यावर तुम्ही क्लिक करणार त्या जिल्ह्याची या ठिकाणी पीडीएफ फाईल डाउनलोड होईल आणि इतरही जिल्ह्यांची तुम्हाला जर माहिती पाहायची असेल तर तुम्हाला एकाच वेबसाईटवरती सर्व जिल्ह्यांची माहिती पाहता येणार आहे. इतर कुठल्याही वेबसाईटवरती न जाता तुम्हाला Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर सर्व जिल्ह्यांची निवड यादी व प्रतीक्षा यादी पाहायला भेटेल. आता आपण जी ओपन केलेली आहे ती जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय अकोला तल तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस ची ही निवड यादी आहे आणि त्याच्या खाली प्रतीक्षा यादी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आता सामाजिक प्रवर्गाचे नाव या ठिकाणी देण्यात आले आहे अराखीव म्हणजेच ओपन साठी पंधरा जागा होत्या आणि या ठिकाणी पंधरा जणांची या ठिकाणी निवड यादी त्यांनी लावलेली आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादी तेवीस जणांची लावण्यात आलेली आहे. खाली काय म्हटलंय पहा टीप, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट असले केले म्हणजे निवड यादीमध्ये जे नाव समाविष्ट केलेले आहे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. उमेदवाराची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्रे, प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येईल. निवड यादीमध्ये नाव असले म्हणजे त्यांना काही नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यांची जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यांची स्वतःची ओळख असेल, त्यांचं चारित्र्य पडताळणी असेल, सर्व गोष्टी या ठिकाणी सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची खोटी आढळल्यास अगर समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम प्राधिकारी यांनी अवैध किंवा बाद ठरवल्यास तसेच वैद्यकीय तपासणी अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवाराचे नाव वरील निवड यादीतून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीतील गुणक्रमे पुढील उमेदवारास संधी देण्यात येईल. ही जी निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे या निवड यादीमध्ये एखाद्या विद्यार्थ्याकडून कुठल्याही प्रकारची कागदपत्र तपासणीबाबत एखादा कागद कमी पडला किंवा दिलेली माहिती खोटी आढळल्यास जी प्रतीक्षा यादीतील नावे आहेत त्यातील नावं घेण्यात येतील असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. किंवा मग एखादा विद्यार्थी अनुपस्थितीत राहिला समजा तर प्रतीक्षा यादीतील एखादा विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊ शकतात. या ठिकाणी आता परीक्षा नोंदणी क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, मूळ प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि सामान्यकृत गुण या ठिकाणी देण्यात आले आहेत. हे जे सामान्यकृत गुण देण्यात आलेले आहेत ते नॉर्मलायझेशन नंतरचे तुमचे सर्व मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व जिल्ह्यांच्या निवड यादी, प्रतीक्षा यादी, सामाजिक प्रवर्गाचे नाव, अनुसूचित जाती प्र-, निवड यादी, प्रतीक्षा यादी अशा पद्धतीने सर्व जिल्ह्यांच्या या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तेवीस जिल्ह्यांची प्रतीक्षा यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर यायचे, Mahabhumi dot G O V dot इन या संकेतस्थळावर यायचं आहे आणि इम्पॉर्टंट लिंक्स या पेजवर आल्यानंतर निवड यादी व प्रतीक्षा यादी याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व जिल्ह्यांची माहिती पाहायला मिळेल. अशा पद्धतीची ही तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस बाबतची निवड यादी व प्रतीक्षा यादीची महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील माहिती पाहू शकता आणि निवड यादी व प्रतीक्षा यादीची लिंक टेलिग्राम चॅनलवरती देऊन देईल. धन्यवाद.